मागील चार वर्षांपासून आपल्या हक्काच्या घरांच्या प्रतीक्षेत असणाऱ्या रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथील साखर सुतारवाडी ग्रामस्थानी गावात सरळ रचून शासनाला स्वातंत्र्य दिनी आत्मदहनाचा इशारा दिला होता यावर चर्चा करण्यासाठी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयात साखर सुतारवाडी ग्रामस्थानी प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित करण्यात आली मात्र या बैठकीत योग्य उत्तरे न मिळाल्याने संतप्त साखर सुतारवाडीतील ग्रामस्थानी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला मंत्री भरत गोगावलेला येण्यासाठी उशीर झाल्याने साखर गावातील नागरिकांनी दरडग्रस्त गावात सरळ रचलेल्या ठिकाणी जाऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांमार्फत ग्रामस्थांना रोखण्यात आलं आपली माती आपली माणसं संघटनेच्या पुढाकारानंतर दिवसभरात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या मात्र दुपारी तीनच्या सुमारास महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांच्या हस्तक्षेपानंतर साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांसाठी शासनाच्या दोन लाख तीस हजार रुपये या रकमेत दहा लाख रुपयांची वाढ करून प्रत्येक घराला बारा लाख तीस हजार एवढे अनुदान उपलब्ध करून संपूर्ण गावाचं पुनर्वसन पुढील वर्षभरात केलं जाईल असं आश्वासन मंत्री भरत गोगावले यांनी साखर सुतारवाडी ग्रामस्थ आणि आपली माती आपली माणसं संघटनेला दिलं मंत्री भरत गोगावले यांच्या हस्तक्षेपानंतर साखर दरडग्रस्तांनी आपलं आत्मदहन आंदोलन मागे घेतलं त्यामुळे साखर दरडग्रस्त नागरिकांची चार वर्षांची प्रतीक्षा आता संपणार असून आपल्या हक्काची गरज त्याला लवकरच उपलब्ध होणार आहे यामुळे साखरगावच्या गावच्या ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावले आणि आपली माती आपली माणसं संघटनेचे आभार मानले सुतारवाडी पोलदपूरमधली माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवणाळे ह्या दोन गावं ज्या वेळेला एकवीसला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली मृत्युमुखी लोकं पडली ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं आणि म्हणून गेल्या चार वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनींची अडचण आली काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हिवेदावे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली आता होता होता सगळे एकत्र आलेत सगळे एक विचार झाला एक मत झालं जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली शासनाच्या माध्यमातून इथं जे काय अठरा सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहे दोन्ही ठिकाणी आता राहिलेला प्रश्न शासनाने दोन लाख तीस हजार रुपये पण देऊ केलेले आहेत परंतु ग्रामीण भागातलं घर हे दोन लाख तीस हजार रुपयेमध्ये नाही होऊ शकत ज्याचं कुटुंब मोठं असतं शेतीवाडीवाला आहे गुराढोरावाला आहे ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं मधल्या काळात एक मिटिंग झाली आत्ता एक मिटिंग आणि आत्ताच शिंदेसाहेबांच्या पियेनं फोन करून मी वेळ घेतो आहे आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतो आहे आणि त्यांना दहा लाख रुपये आणि प्लस दोन लाख तीस हजार रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदेसाहेबांनी जर मोठं मन करून अजून काय जर वाढून दिलं तर अतिउत्तम त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं आणि आज जे ग्रामस्थनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं परंतु आमचे प्रांत तहसीलदार आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते पदाधिकारी माझी माणसं माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या चार वर्षापासूनचा तडीच नेतोय केवनाळे आणि साखर सुतारवाडी जय हिंद जय महाराष्ट्र